तुम्ही ऐकत आहात चैत्राली लिखित करार एका लग्नाचा, पर्व 2 भाग 33. बाबा पतंग! चिऊच्या तशा ओरडण्याने रणवीर जागेवर येतो, कारण दीपाला जेलस फील करविण्याच्या नादात तो तिच्याकडेच पूर्णपणे पाहत असलेला रणवीर कीर्तीच्या हातात पूर्ण मांजा देऊन तो थोडा मागे सरकला होता. आणि मॅडम कीर्तीला काही पतंग उडवायला येत नसल्याने पुढच्या 2 मिनिटातच दीपाने त्याचा फायदा घेत तो पतंग काटलेला होता. ती त्यात त्याला एक स्वीटशी स्माईल देते, ज्यामुळे तर रणवीर घायाळ झाला होता तिच्या त्या अदांवर. ये आंटी, आपण जिंकलो! केतनचा तो आवाज ऐकून परत तिच्यामध्ये गुंतलेला रणवीर आता मात्र चांगलाच भानावर येतो आणि स्वतःच्याच नादात केसात हात फिरवत निघून जातो. त्याच्या अशा वागणुकीमुळे त्याच्याकडेच पाहत असलेली आता दीपा मात्र पुरती गोंधळून जाते. बाबा, तुला साधा पतंगही उडवता येत नाही? चिऊ रडत रडतच त्याच्यापाशी येऊन बोलते. तसं रणवीरला आपली चूक लक्षात येते. सॉरी चिऊ, अगं मला वाटलं तुझ्या कीर्ती मॉमला येत असेल, जसं तुझ्या दीपा आईला छान उडवता येतो ना तसा, म्हणून मी जरा मागे सरकलो होतो. तो तिचे ते ओले डोळे आपल्या दोन्ही हातांच्या अंगठ्याने पुसत म्हणतो. चिऊ, बाबाला काही येत नाही बघ, आज मी आंटीमुळे जिंकलो. आंटी, आता तुझी आणि माझीच टीम असणार यापुढे. केतन चिऊला चिडवत दीपाला बिलगत म्हणतो. सर्वजण आता गच्चीवरून खाली वाड्याच्या बाहेर खोलीत आले होते. नाही आई, तू माझी आई आहेस ना, आता यापुढे तू असणार माझ्या टीममध्ये. नको मला बाबा आणि कीर्ती मॉम. चिऊचा अजून जोरात भोंगा सुरू होतो. चिऊ, हा खेळ होता की नाही? यावर हार जीत असं कायम चालू राहणार बेटा. कुणीतरी जिंकणार, कुणीतरी हरणार. दीपा तिला आता आपल्याजवळ घेत तिचे अश्रू पुसत समजावत असते. यात इतकं वाईट वाटून घेऊ नये. आज नाही जिंकलीस तर उद्या अजून प्रयत्न कर, उद्या नक्कीच जिंकशील. आणि आता हे चिडवणं थांबवा आणि दोघं जाऊन हातपाय तोंड धुवून या. आपण सर्व मिळून जेवायला बसणार आहोत. ती दोघांचे कपडे काढत त्यांना बाथरूममध्ये पिटाळते. दोघंही मग लगेच तिचं ऐकून हातपाय धुवायला जातात. आज दुपारच्या जेवणाला एक वेगळीच रंगत आली होती. कधी नव्हे ते आज सगळे दुपार असूनही घरी होते. सगळे एकत्र जेवणाचा आस्वाद घेत होते. राजश्री व दीपा मात्र मागून जेवणार होत्या, कारण केतन व चिऊला त्याच जेवण भरवत होत्या. कीर्ती केतनची आई असूनही आजपर्यंत तिने कधीच आपल्या मुलाला प्रेमाने भरवलं नव्हतं. राजश्री वहिनीच आतापर्यंत श्री, केतन व चिऊला जेवण भरवत आली होती, पण आज तिचं काम हलकं झालं होतं, कारण दीपा जे ते काम करत होती. गप्पा गोष्टी करत जेवण कधी झालं कुणालाच कळालं नाही.
रणवीर, आत येऊ का? वामकुक्षीसाठी आत आलेल्या रणवीरच्या खोलीत येऊन शशांक त्याला विचारतो. हो, आत या ना शशांकजी. दुपारची झोप तुम्ही घेत नाही वाटतं? तो त्याला हसत विचारतो. हो, शशांक आत येत बेडवर बसत स्माईल करत म्हणतो. ते ऑफिसचं काम असतं ना या टायमिंगला, आणि सुट्टीच्या दिवशी बाहेरची कामं. रणवीरही तिथेच जवळ असलेल्या खुर्चीवर बसत बोलतो. मग काय म्हणते तुमची मॅरेज लाईफ? आमच्या दीपाबरोबर केलंय म्हटल्यावर छानच चालली असेल. थोडा पॉज घेत परत रणवीरच बोलायला लागतो. का या गरिबी पामराला लाजवताय रणवीरजी? मला चांगलं माहीत झालं आहे की तुम्हाला समजलं आहे माझं आणि दीपाचं लग्न झालं नाही ते. शशांक पटकन बोलून जातो आणि बोलून होताच परत आपली जीभ चावतो. पण रणवीरला शॉक बसतो. हे तुम्हाला कसं कळालं? रणवीर जरा चाचरतच विचारतो. प्रेम नशिबात नसलं तरी आम्हाला प्रेमाची भारी भाषा कळते म्हटलं रणवीरराव. शशांक त्याच्या प्रश्नावर हसत म्हणतो. मगाशी जी पतंग उडवताना नजरेची भाषा तुमच्या दोघात चालू होती ना, ती सगळ्यांनीच पाहिली. आश्चर्य वाटलं, कालपर्यंत दीपावर रागराग करणारी व्यक्तीच्या अचानक डोळ्यात प्रेम आणि फक्त प्रेमच काय दिसत आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर शोधताना जेवताना परत एकदा चाललेला नजरेचा खेळ पाहून मनात आलेल्या शंकेनं कन्फर्म केलं की तुम्हाला सर्व कळालं आहे आमच्या खोट्या लग्नाबद्दल. शशांक हसत म्हणाला. काल तुमचं व राजवीरचं बोलणं कानावर पडले आणि राग कधी गळून पडला कळालंच नाही. पण रणवीर बोलता बोलता थांबतो. पण आता पण का? रणवीरजी, मी जरी दीपावर प्रेम करत होतो ते एकतर्फी प्रेम होतो आणि ती गोष्ट खूप जुनी आहे, राणाजींच्या लग्नाच्या आधीची. शिवाय आमच्या या नात्याला दीपाने मैत्री या नात्यानेच कायम पाहिलं आहे. तिने कधीच मैत्रीच्या पुढची पायरी ओलांडली नाही, ना मीही कधी. तुम्हाला तर खोटं वाटेल की माझं तिच्यावर कधी काळी प्रेम होतं ही गोष्ट अजूनही तिला माहीत नाही. आणि आता तर तिला ही गोष्ट सांगून मला तिची मैत्री गमवायची नाही. त्यामुळे आमच्या नात्याबद्दल अजूनही जर तुमच्या मनात पण किंतु असेल तर तो सर्व काढून टाका, कारण दीपाचं गेल्या 6 वर्षापासून फक्त आणि फक्त तुमच्यावर प्रेम होतं. रणवीरच्या नजरेतील ते सर्व प्रश्न वाचून शशांक आपलं मन त्याच्यासमोर उघड करतो.
ओके. शशांकचं बोलणं ऐकून मनात कुठेतरी खुश झालेला रणवीर अजूनही त्याला तसं न दाखवता शशांकला पाहत असतो. मला हे कळालंय रणवीरजी की तुम्हाला समजलं आहे की आमच्या दोघात तसं काही नाही. शशांक त्याच्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशनला न्याहाळत म्हणतो. तसं रणवीरच्या चेहऱ्यावरीलही एक्सप्रेशन बदलतं. हो, मला कळालं आहे की तुम्हाला समजलं आहे की आमच्या दोघात कसलंच नातं नाही ते. शशांक त्याच्या खांद्यावर एक हात ठेवत बोलतो. हा एक सर्व प्लॅन दीपाचाच होता. कीर्ती आणि तुमचं लग्न झालं आहे समजल्यावर ती मनातून थोडी दुःखी झाली होती, पण तिला हेही कळत होतं की तुम्ही आम्ही आल्यापासून तिच्यात परत अडकत आहात. तुमच्या मनात तिच्यासाठी त्या परत फिलिंग्स जागरूक व्हायला लागल्यात हे तिला समजत होतं, आणि हेही की तुम्ही तिला तिचा नवरा समजत आहात म्हणून, आणि हेही की तुम्ही मला तिचा नवरा समजत आहात म्हणून. शशांक आता सर्व गोष्टी क्लिअर करत म्हणतो. म्हणून त्यांनी याचा फायदा घेत तुम्हाला हे नाटक करायला लावलं की खरंच तुमचं आणि तिचं लग्न झालं आहे, असंच ना? चेहऱ्यावर चमक आणत रणवीर बोलतो. शशांक, मला सध्या तुमची गरज आहे, मला मदत कराल? खूप वेळची शांतता भंग करत रणवीर काहीतरी मनात ठरवून बोलतो. हो बोला ना, मला आवडेल तुमची मदत करायला. शशांक हसत बोलतो. माझ्याकडे एक प्लॅन आहे, असं बोलून रणवीर डोळे मिचकावत आपला प्लॅन सांगतो. दोघांच्या चेहऱ्यावर आता एक वेगळीच चमक होती. धन्यवाद माझी मदत करण्यासाठी. पूर्ण प्लॅन सांगून होताच रणवीर शशांकसमोर हात जोडत बोलतो. अरे त्यात धन्यवाद कशाला, मला तर आनंदच होईल जर माझ्या बेस्ट फ्रेंडला तिच्या हक्काचं प्रेम मिळाले तर. शशांक त्याच्या हातावर हात ठेवत बोलतो. हां, पण अजून एक गोष्ट आहे, मी तेव्हाच मदत करेल जेव्हा. शशांक हसत आपले दोन्ही हात चोळत त्याला पाठ करत बोलतो. चेहऱ्यावर मिश्किल हसू होतं. जेव्हा काय? शशांकजी, जर तुम्ही माझ्या दीपाजी मला परत मिळवून देणार असाल तर मी काही करायला तयार आहे. बोला, काय करू मी? रणवीर खूप आताताईपणाने बोलतो. हो हो रणवीरजी, इतकाही उतावळेपणा चांगला नाही. त्याला इतका उतावळी झालेला पाहून शशांकला मजा वाटते. हे बघा, मी मदत करेन, पण तुम्ही माझी एकच अट मान्य करा. अर्थात ती खूप सोपी आहे. आता शशांक भाव खात बोलतो. जर मी व दीपा जी त्या एका अटीमुळे एकत्र येणार असू तर अशा एक काय 10 अटी मला मान्य आहेत. तुम्ही फक्त सांगा. रणवीर त्याला आश्वासक नजरेनं पाहत म्हणतो.
ठीक आहे मग, तुम्ही मला दीपासारखं बेस्ट फ्रेंड बडी माना. शशांक बोलतो, पण रणवीरचा चेहरा मात्र पूर्ण गोंधळलेला. तो इतका दीपाच्या विचारात अडकलेला की 2 सेकंद शशांक काय बोलत आहे हे सुद्धा समजलं नाही. ठीक आहे, तुम्हाला मला नाही दोस्त तुमचा बनवायचा तर. शशांक आपले दोन्ही खांदे उडवत त्याच्या चेहऱ्यावर अजूनही 12 वाजलेले आहेत हे पाहून बोलतो. पण मनातून त्याला जाम मजा येत होती रणवीरची. त्याला कळत होतं की रणवीर सध्या आपल्याबरोबर शरीराने असले तरी मनाने मन त्यांचं कधीच दीपाच्या भेटीच्या ओढीने आतुर झालं आहे. शशांक हसतच त्याला बोलून चालायला लागतो. असं काही नाही, मला आवडेल तुमच्याशी मैत्री करायला. शशांक चालला आहे हे लक्षात येताच रणवीरच्या लक्षात येतं आणि तो त्याचा हात धरून थांबवतो. मग आजपासून आपणही मित्र ना? शशांकच्या चेहऱ्यावरचा आनंद अजून वाढतो. हो म्हणत रणवीर त्याला घट्ट मिठी मारतो. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. कथा शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.